लोकसभा निवडणुकीनंतर मोठा राजकीय भूकंप होणार, एकनाथ शिंदेंचं मोठं विधान. शिंदेंनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या कार्यकाळात झालेल्या विविध विकास कामांचा उल्लेख केला. तसेच येत्या लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर मोठा राजकीय भूकंप येणार आहे, त्याचे धक्के विरोधी पक्ष सहन करू शकणार नाही असा इशारा दिलेला आहे. प्रकाश आंबेडकरांशी युती करण्याबाबत राष्ट्रवादीची भूमिका स्पष्ट. शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्याध्यक्षा सुप्रिया सुळे यांनी शुक्रवारी सांगितले की प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीशी आघाडी करण्याबाबत राष्ट्रवादीची भूमिका सकारात्मक आहे. शरद मोहोळ हत्याप्रकरणी आणखी तिघांना अटक, आरोपींची संख्या 13वर. पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळ हत्याप्रकरणी मोठी माहिती समोर आली आहे. या हत्याप्रकरणी पुणे पोलिसांकडून आणखी 3 आरोपींना अटक करण्यात आली असून आता अटकेतील आरोपींची संख्या 13वर पोहोचलेली आहे. मोदी सरकारने दिलेली गॅरंटी महाराष्ट्र सरकारने पुढे नेली. मोदी गॅरंटी मोदी सरकारने दिली तीच गॅरंटी महाराष्ट्र सरकार पुढे नेत आहे. आमच्यासाठी लोकार्पण, शिलान्यास हा एका दिवसाचा कार्यक्रम नसतो, आम्ही लोकांसाठी काम करतो, असे प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. शिवसेना आणि ठाकरे कधीही वेगळे होऊ शकत नाहीत, अनिल परब यांचं मोठं विधान. राहुल नार्वेकरांनी जो निकाल दिला आहे त्यामुळे ती भाजपने लिहून दिलेली स्क्रिप्ट होती असं आम्हाला वाटत आहे, असं अनिल परब म्हणाले. इतकंच नाही तर शिवसेना आणि ठाकरे कधीच वेगळे होऊ शकत नाहीत असाही दावा त्यांनी केला. शिंदे शिवसेनेचे अनेक आमदार ठाकरेंच्या संपर्कात. आमदार वैभव नाईक यांनी विविध विषयांवर भाष्य करीत शिंदे गटावर जोरदार हल्ला केला. तसेच शिवसेनेच्या शिंदे गटाचे अनेक आमदार आजही उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहेत आणि ते परत येण्यास इच्छुक आहेत, असा मोठा गौप्यस्फोट नाईक यांनी केला आहे. मोदींना आता सर्वसामान्यांची गरज राहिली नाही, मनोज जरांगे संतापले. नरेंद्र मोदी यांना आता सर्वसामान्यांची गरज राहिलेली नाही. नाशिक मुंबई दौऱ्यात कुठेही त्यांनी मराठा आरक्षणावर अवाक्षरही काढले नाहीत. मुख्यमंत्र्यांना निवडणुकीपुरते छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे आणि माँसाहेब जिजाऊ पाहिजेत, असे जरांगे पाटील म्हणाले. राज्यातील सर्व शाळांमध्ये सत्यशोधक चित्रपट दाखवला पाहिजे, शरद पवार. महात्मा फुलेंनी मांडलेला सत्यशोधक विचार समाजापर्यंत पोहोचवणे गरजेचे आहे. त्या पार्श्वभूमीवर सत्यशोधक हा चित्रपट महाराष्ट्रातील सर्व शाळांमध्ये दाखवण्यात आला पाहिजे, अशी विनंती मी राज्य सरकारला करणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.